नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्त स्वेच्छा निवृत्त कर्मचाऱ्यांना वेतन थकबाकी मंजूर, जाणून घ्या सविस्तर निर्णय काय आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दिनांक सत्तावीस मे रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निवृत्त स्वेच्छा निवृत्त कर्मचाऱ्यांना वेतन थकबाकी मंजूर करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर. मित्रांनो, सदर मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार राज्य हातमाग महामंडळ नागपूर महाराष्ट्र राज्यामधून निवृत्त एकोणीस एकशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर करण्यात आली आहे. या संदर्भात माहे जुलै दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या बैठकीत सदर कर्मचाऱ्यांना थकबाकी देण्याची मागणी करण्यात आलेली होती, परंतु महामंडळाची आर्थिक स्थिती कमकुवत असल्याने याबाबत अनुदान उपलब्ध करून देण्यात आलेले नव्हते. परंतु सदर मंत्रिमंडळ बैठकीत सदर एकशे पंच्याण्णव निवृत्त स्वेच्छा निवृत्त कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. या निर्णयानंतर निवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक चार दोन हजार सहा ते दिनांक पंधरा अकरा दोन हजार चौदा या कालावधीतील सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी करता तब्बल अकरा कोटी नव्वद लाख एकोणसत्तर हजार चारशे त्रेसष्ट रुपये इतकी रक्कम वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.